नमस्कार मित्रमैत्रिणींनो, खरं तर कुणालाही आईवरून शिव्या देणं हे चुकीचंच आहे, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणीतरी शिवी दिली, आईवरून शिवी दिली म्हणून भाजपवाल्यांनी आज बिहार बंदचा नारा दिला होता. आता बिहारच्या जनतेला कळलंय की पंतप्रधानांना शिवी दिली हे काय एखादं राज्य पूर्ण बंद करण्याचा विषय असू शकतो का? म्हणून तिथले लोक आपलं आपलं कामाला जायला लागले. काही शि शालेय शिक्षिका होत्या त्या शाळेत जायला लागल्या. तर या भाजपवाल्या लोकांनी मारून मारून लोकांना कामावर जाण्यापासून थांबवलं, दुकान बंद करायला लावले. हे सगळं कशासाठी झालंय? तर म्हणे पंतप्रधानांना कोणीतरी आईवरून शिवी दिली. आता कुणालाही आईवरून शिव्या देणं चुकीचंच आहे, पण आता भाजपच्या लोकांनी ज्या आईवरून किंवा बाईवरून जे जे काही बोललेलं आहे ना घाण घाण, त्याची मी लिस्टच आणलेली आहे. आजपर्यंतचा सगळा रेकॉर्ड याच्यामध्ये आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि बघा या भाजपवाल्या लोकांना नैतिकता तरी आहे का शिवी दिली म्हणून रडायला? रडण्याची सुद्धा नैतिकता यांच्याकडे नाही आहे. आता काय झालं होतं मी तुम्हाला सांगते. बिहारमध्ये एका ठिकाणी कॉंग्रेस आणि सपा यांचं काहीतरी एक कार्यक्रम होता. त्यांच्यासाठी एक स्टेज भरलेला होता, तिथे वेगवेगळे त्यांचे झेंडेसुद्धा होते कॉंग्रेसचे आणि हे सगळे. बरं, त्या स्टेजवर राहुल गांधी होते का? नाही. त्या स्टेजवर आर जे डी किंवा सपा यांचे कोणीही नेते होते का? नाही, कुणीच नव्हतं. कार्यक्रम वगैरे सगळा झालेला होता आणि हे सगळं झाल्याच्या नंतर कोणीतरी त्या स्टेजवर गेलं, स्टेजच्या जवळ गेलं आणि काहीतरी शिवी दिली. ठीक आहे, आईवरून शिवी दिली. समजा उदाहरणार्थ नरेंद्र मोदी रिकामी राग जागा है, आता मी काय ती शिवी नाही देऊ शकत, असं त्या व्यक्तीने म्हटलं आणि ते रेकॉर्ड झालं. ते रेकॉर्ड झाल्याबरोबर भाजपच्या लोकांनी आपल्या आपल्या सोशल मीडियावरून, I T सेलनी ते इतकं व्हायरल केलं की बघा बघा काँग्रेसच्या स्टेजवरून शिव्या दिल्या, शिव्या दिल्या, शिव्या दिल्या म्हणून. आता ज्या कोण्या व्यक्तीने ती शिवी दिलेली होती त्या व्यक्तीला पोलिसांनी पकडलेलं आहे, ते पोलिसांच्या हिरासतमध्ये आहे आणि जी कोणती शिक्षा व्हायला पाहिजे ती शिक्षा व्हायलाच पाहिजे. असं आईवरून शिव्या देणं बिलकुल चांगलं नाही आहे, चुकीचंच आहे. आता हे सगळं झाल्याच्या नंतर बिहार बंद करण्यासाठी काय कारण होतं? म्हणजे मुद्दामून स्वतःचं असं इमोशनल हे करायचं. बरं, कुठलंही जेव्हा संप किंवा असा बंद पाळला जातो ना, तेव्हा तो सरकारने नसता पाळायचा हो, जनतेची काहीतरी मागणी असते, ते जनता आपल्या मागण्यांसाठी कधी कधी बंदची हाक देतं आणि सरकार हे त्या जेव्हा त्यांच्या विरोधात असतं. हे सरकारमध्ये बसलेले आहे, यांना इथं बेरोजगारांनी आंदोलन केलं तेव्हा बिहार नाही बंद करता आला, वोट चोरीचा एवढा मोठा घोटाळा बाहेर निघाला तेव्हा बिहार नाही बंद करता आला, यांनी काय काय केलं तेव्हा बिहार नाही बंद करता आला. आणि आज तर काय म्हणे माझ्या आईला शिवी दिली. परवाच्या दिवशी रडलेत ते तिथे भाषणामध्ये, भाषण करता करता, क्या मेरी माँ देश की माँ नहीं है. आता मी सांगते तुम्हाला ह्या लोकांनी देशच्या माईसोबत काय काय केलेलं आहे ते. सगळ्यात पहिला नंबर येतो तो म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा. नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसची विधवा असं म्हटलेलं आहे सोनिया गांधी यांना. म्हणजे एखाद्या बाईला वैधव्य येतं, त्या बाईला विधवा म्हणून पण तिचा उल्लेख कधी करू नये, कारण की ते वाईट वाटत असतं, ती स्त्रीच आहे.
माणसाची बायको मेली तर तुम्ही विधूर विधूर म्हणता का? हा विधूर आहे, विधूर आहे. नाही. कॉंग्रेस की विधवा हे कुठे भर सभेमध्ये म्हटलेलं आहे नरेंद्र मोदी यांनी. जर्सी गाय म्हटलेलं आहे नरेंद्र मोदी यांनी भर सभेमध्ये. सोनिया गांधी या महिला नाही आहे. तुम्ही महिलाचा सन्मान करताना तुमच्या तोंडून असे घाणेरडे वक्तव्य निघतात. त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तर एका बाईची बोली लावलेली आहे की ही किती कोटीची आहे म्हणून. शशी थरूर यांची बायको होती, शशी थरूर यांची बायको होती सुनंदा पुष्कर, पचास करोड की गर्लफ्रेंड असं त्यांनी डायरेक्ट त्या बाईची बोली लावलेली होती. हा असा पंतप्रधान आपल्याला लाभलेला आहे की जो स्वतः बायकांच्या बोल्या लावतो आणि त्याला कोणीतरी तिथं जाऊन शिवी देतं तर हा त्याचा इतका मुद्दा बनवतो, इतका मुद्दा बनवतो की बिहार बंदची हाक देतो. बरं, राहुल गांधींनी कधी शिवी दिलेली आहे का? किंवा ह्या स्टेजवर, हे स्टेज ह्या पक्षाचे होतं, त्या पक्षाच्या प्रमुखांनी कधी शिवी दिलेली आहे का? नाही. त्या स्टेजवर कोणी असं काही बोललंय का की जे पद घेतलेले लोक होते, खासदार होते, आमदार होते? नाही. कोणतरी तिथं जातं, त्यांनी शिवी देतं, तर त्या माणसाचं हे करून बघा बघा काँग्रेसवाले असे म्हणत हे हे करायला लागलेलं आहे. बरं, तुम्ही जेव्हा एका बाईची बोली लावली पचास करोड की गर्लफ्रेंड, तेव्हा कोणतं राज्य बंद केलं होतं का? त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते भाजपवाल्या लोकांनी काय काय केलेलं आहे. एवढं भ आहे की बस. एकदा प्रशांत परिचारक म्हणून आहे भाजपचे, त्यांनी असं म्हटलेलं होतं, सैनिक त्यांच्या मूल झाल्याबद्दल बॉर्डरवर मिठाई वाटतात, पण ते वर्षभर घरीसुद्धा गेलेले नसतात. असं करत त्यांनी डायरेक्ट सैनिकांचा, सीमेवरच्या सैनिकांचा अपमान केलेला होता. म्हणजे त्यांना सांगायचं होतं की यांच्या घरी मू वर्षभर तो माणूस गेला नाही तरी ह्याला मूल होतं, तो पेढे वाटतो, मूल कसं काय होतं, कुणापासून होतं, थोडक्यात त्यांना काय म्हणायचं तुम्हाला लक्षात आलं असेल. अशा प्रकारे सीमेवर आपल्या देशाचं रक्षण करणाऱ्या जवानांचा अपमान प्रशांत परिचारक यांनी केलेला आहे. सावित्रीबाई, बरं हे बघा, आपले राज्यपाल राहिलेले भगतसिंग कोश्यारी काय म्हटले होते माहिती आहे? आपले आराध्य दैवत असलेले सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्याविषयी म्हटले होते, सावित्रीबाई दहाव्या वर्षी आणि ज्योतिबा तेराव्या वर्षाचे होते. विचार करा, लग्नानंतर काय करत असतील, काय विचार करत असतील, ख्या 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 असं घाणेरडं हसले. म्हणजे दहा वर्षाचं तेरा वर्षाचे काय करत असतील ना, हे किती घाणेरडं आहे. म्हणजे त्यांनी जे शिकवलं ते तुम्हाला घ्यायचं नाही आहे आणि हे अशा प्रकारे अपमान केला. यांनी महाराष्ट्र बंद केला का? देवेंद्र फडणवीस तेव्हा सत्तेमध्ये होते, यांनी काहीच केलं नाही. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते, हिमाचल प्रदेश भाजपचे प्रमुख होते श्री सत्ती, काय म्हटलेले, राहुल गांधी जर बोलत असेल की चौकीदार चोर है तो वो मादर है, सॉरी मी बोललोय हे, पण हे कोणी म्हटलंय, भाजपच्या व्यक्तीने म्हटलेलं आहे. तेव्हा यांना एखादं राज्य बंद ठेवायची अक्कल नाही आली. त्याच्यानंतर मायावतीशी काय म्हटलंय बघा, साधना सिंग म्हणून आहे, उत्तर प्रदेशच्या आमदार होत्या त्या, मायावती ना स्त्री आहे ना पुरुष, चक्क्यांपेक्षा वाईट.
असं घाणेरडं वक्तव्य एका दलित असलेल्या नेत्याबद्दल एक बाई भाजपची म्हणते. हे किती वाईट आहे, हे किती विचित्र आहे. तेव्हा यांना कधीच असं वाटलेलं नाहीये की ह्यांनी काहीतरी, तेव्हा त्याला कंडेम सुद्धा केलं नाही की हे चुकीचं आहे म्हणून. आज तरी या सगळ्या स्टेजवर समजा म्हणलं, त्यांना तिथे झेंडे दिसले, कॉंग्रेसच्या लोकांनी म्हटलं की ते चुकीचंच होतं ते झेंडे, त्यांना अटक करा आणि घेऊन जा. पण ह्या लोकांसोबत काय केलंय का? नाही काय केलं. यांना प्रमोशन मिळालेलं आहे. तुम्हाला पुढे वाचून दाखवते बघा. अश्विनी चौबे म्हणून केंद्रीय मंत्री होत्या, त्यांनी काय म्हटलं माहितीये का, राबडी देवी घुंगट में घुंगटमध्ये राहणंच उत्तम, तिनं फक्त पद पडद्यामध्येच राहावं राबडी देवीनी असं म्हटलेलं होतं. म्हणजे बायकांबद्दल हे काय विचार करतात बघा. त्याच्यानंतर गुजरातचे भाजपचे प्रेसिडेंट राहिलेले जितू वाघानी यांनी असं म्हटलेलं आहे, राहुल आणि प्रियंका कमांडोजच्या घेराव्यात जन्मले तर कमांडोजच्या घोळक्यातच दूध पाजलं जायचं का? बघा काय म्हणलंय, किती घाणेरडं. त्याच्यानंतर अहो आपले हे मुनगंटीवार महाराष्ट्रातले काय म्हटलेले आहे, हे कॉंग्रेसचे लोक सख्खा भाऊ आणि सख्ख्या बहिणीला कपडे काढून एका बाजीवर झोपवतात असं घाण बोललेले आहे प्रमोद मुनगंटीवार, विदर्भातले भाजपचे नेते आज इकडे तिकडे मिरवत आहेत ते. पुढे उत्तर प्रदेश भाजपचे व्हाईस प्रेसिडेंट राहिले दयाशंकर सिंग काय म्हटलेले बघा, वेश्या सुद्धा त्यांच्या पुरुषाला केलेल्या कमिटमेंट पाळतात, पण मायावती जास्त पैसे देणाऱ्याला पार्टीचं तिकीट विकते. म्हणजे वेश्या आणि मायावती असं कंपॅरिझन करून घाणेरडं मायावतींबद्दल बोललेलं आहे. त्याच्यानंतर बघा बाबूलाल गौर गृहमंत्री भाजपचे राहिलेले, बलात्कार हा सामाजिक गुन्हा आहे जो कधी योग्य तर कधी अयोग्य असतो, सरकार बलात्कार थांबवू शकत नाही. म्हणजे बलात्कार हा योग्य असतो असे म्हणणारे हे भाजपचे लोक आहे. बलात्कार करू शकता, बलात्कार हे काही थांबवताच येत नाही असं या भाजपच्या लोकांची विचारधारा आहे. मग म्हणून तर एवढे सगळे यांचे पदाधिकारी यांचे कांड बाहेर निघतात. पुढे स्त्रियांना पुरुषाबरोबर सर्व बाबतीत समानतेची आवश्यकता नाही असं भारती शेट्टी म्हणालेले आहे. म्हणजे काही गरज नाही स्त्री पुरुष समानता, ते बायकांनी मागासच राहावं, धुनी भांडी करावी, शिक्षण घेऊ नये, ते प्राचीन काळी ती जी ते आपल्याला शिकवतात ना मनुस्मृतीतलं ते सगळं. शोभा चौहान आहे राजस्थानच्या, काय म्हणतात, आमच्याकडे सत्ता आहे, संघटना आहे, आम्ही पोलिसांना बालविवाह थांबवायला देणार नाही. म्हणजे थोडक्यात आम्ही बालविवाह थांबवणार नाही असा मागास विचार करणारे. म्हणजे बायकांना फ्रीडम नाहीये, काय गरज आहे त्यांनी शिकायची, बालविवाह करून टाकायचा, आम्ही थांबवणार नाही असं यांना म्हणायचं आहे. पुढे निर्भया केस जेव्हा झाली, एका छोट्या घटनेची जगभरात जाहिरात झाली असं अरुण जेटली म्हटलेलं आहे. म्हणजे एक छोटी घटना आहे असं त्यांना म्हणायचं होतं. निर्भया केस ज्याच्यासाठी पूर्ण भारत अखंड हे झालेला होता तेव्हा हा माणूस हा म्हणला. त्याच्यानंतर राम कदम म्हणून आमदार आहेत, माहिती आहे तुम्हाला, तुम्ही फक्त सांगा मुलीला पळून आणू लग्न लावून देईल, आत्ताच म्हटलेले आहे. तुम्ही सांगा कोणती पोरगी पाहिजे, तिला पळून आणून आम्ही लग्न लावून देऊ, असं घाण बोललेले आहे. म्हणजे पोरींना पळवण्याचे सुद्धा आम्ही कामं करू शकतो, आम्ही पळवूच शकतो किंवा आम्ही पळवलेलंच आहे असं यांना म्हणायचं आहे. पुढे लिस्ट खूप मोठी आहे, थांबा थोडं. <laughs> त्याच्यानंतर मनोहरलाल खट्टर हरियाणाचे मुख्यमंत्री राहिलेले काय म्हणतात, मुलींनी योग्य परिधान केला तर मुली चुकीच्या नज मुलं त्यांच्याकडे चुकीच्या नजरेने बघणार नाही. म्हणजे मुलं बलात्कार करत असेल, घाणेरड्या नजरेनं बघत असेल तर मुलांना नाही दोष द्यायचा, मुलींना दोष द्यायचा की तुम्ही नीट राहा. अरे बाबा, या देशामध्ये साडी घातलेल्या, बुरखा घातलेल्या, पूर्ण पांघरून घेतलेल्या, पदर घेतलेल्या बाईचा बलात्कार झालेला आहे आणि ऐंशी वर्षाच्या म्हातारीचा सुद्धा बलात्कार देशामध्ये झालेला आहे. बायांना दोष देणं थांबवा. पुढे सुरेंद्र सिंग आमदार राहिलेले काय म्हणतात बघा, सपना चौधरी ही सोनिया गांधीसारखी डान्सर आहे, राहुल गांधींनी तिच्याशी लग्न करावं. किती घाणेरडं आहे. डान्सर, समजा एखादी डान्सर असेल उदाहरणार्थ, आता हेमा मालिनी या कथ्थकचा डान्स करतात, त्यांना जर का तुम्ही इंग्रजी भाषेमध्ये बोलाल तर तुम्ही डान्सरच म्हणू शकता. पण हे याच्यामध्ये हा काय म्हणतो, ती सोनिया गांधीसारखी बार डान्सर आहे आणि त्यांनी त्याच्यासोबत राहुल गांधींनी लग्न करावं. ओके, पुढे तुलसी नावाचा यांचाच प्रवक्ता म्हणलेला, सबरीमाला मंदिरात शिरणाऱ्या स्त्रियांना कापून काढा. बापरे, इतकं घाणेरडं आहे की काय सांगू तुम्हाला. रमेश बैस म्हणून खासदार आहेत त्यांचे, लहान मुलांवर बलात्कार घृणास्पद आहेत, एक वेळ मुली स्त्रियांवर झालेले समजू शकतो. म्हणजे ते म्हणतात स्त्रियांवर बलात्कार झालं हे नॉर्मल आहे, काय होतं आम्ही समजू शकतो. वा रे वा, स्त्रिया मर्यादा ओलांडतात तेव्हा बलात्कार होतात अशी यांचे विचार आहे. त्याच्यानंतर शेख हसीना स्त्री असून देखील दहशतवादाला सहन करत नाहीत असं नरेंद्र मोदी म्हटलेले आहे. म्हणजे स्त्री असून म्हणजे स्त्रिया सहन स्त्रिया सहन करतात असं म्हणायचं की यांना. रेणुका चौधरींना उद्देशून म्हटलेले, रामायणानंतर असलं हसणं ऐकलं, राक्षसी हसणं. त्याच्यानंतर त्या वेगवेगळ्या आजतकच्या शोवर, डिबेटवर भाजपचा तो प्रवक्ता, काय त्याचं नाव आहे मी तुम्हाला कमेंटमध्ये देईल, तुम्हाला माहीत असेल तर. त्यांनी समोरच्या माणसाला र वरून तुझी माय र वरून काय म्हणतात ते तुम्हाला माहिती आहे म्हणलेलं आहे. ऑन कॅमेरा डिबेट सुरू असताना आणि आजतकवाल्यांनी पण ते काटलं नाही, ते सगळ्यांना दाखवलं. आणि ह्या माणसाचा भाजपने काय केलं तर याचा पुरस्कार केला, त्याला प्रमोशन मिळालं, त्याला कोणीच कंडेम नाही केलं, चुकीचं आहे म्हटलं नाही, त्याला पदावरून काढलं नाही, त्यांना प्रमोट केलं. प्रज्वल रेवण्णा ज्याने तीनशे असे व्हिडिओ काढले, हजारो महिलांसोबत बलात्कार केलाय, त्या कोणाच्या मा बायका नव्हत्या, महिला नव्हत्या, त्या कोणाच्या आई नव्हत्या. तेव्हा प्रज्वल रेवण्णाचा प्रचार करायला गेलेल्या नरेंद्र मोदींनी हे म्हटलंय का नाही मला चुकीचं वाटतं बाबा, मी नव्हतं करायला पाहिजे प्रज्वल रेवण्णाचा प्रचार, एक शब्द तरी म्हटलंय का? ठीक आहे, प्रकरण नंतर निघालं, पण त्याच्याबद्दल यांच्या मनामध्ये कधीही काडी मात्र शंका नाही आहे. एकच लक्षात येते, मी तुम्हाला सांगते, भाजपचे लोक हे स्त्री विरोधी आहे, कायम लक्षात ठेवायचं. त्यांना स्त्रियांनी पुढे जावं असं वाटत नाही. काही नुसत्या बोंबलणाऱ्या, नुसत्या चिरकणाऱ्या बायका त्यांनी घेतलेल्या आहे त्या, कारण की दुसऱ्या माणसांवर चिरकू शकतात, घाण बोलू शकतात.
और वैसे बाप से जो हमारे राम जी का स्वरूप है।
त्या चित्रा वाघ, मी छप्पन असे माझ्या पायाला बांधून फिरते, माझ्या बाजीला बांधलेले असतात, असं काय काय घाण घाण बोलते, तेव्हा अख्ख्या महिलांचा अपमान होतो. आणि हे जेव्हा नरेंद्र मोदी म्हणतो ना, त्या जर्सी गाय म्हणतो, कॉंग्रेस की विधवा, त्या कोणी माता नव्हत्या कोणाच्या, त्या सुनंदा पुष्कर ज्यांची बोली लावली नरेंद्र मोदींनी, ते त्या कोणाच्या आई नव्हत्या, त्या पण प्रत्येकाची आई आहे. तुमच्या गेलेल्या आईचा तुम्ही आत्ताही वापर करताय. त्या आईचा तर अपमान तेव्हा झाला ना जेव्हा तुम्ही लॉकडाऊन नंतर तुम्ही रांगेत उभं केलं, नव्वद वर्षाच्या आईला पण उभं केलं रांगेत आणि लोकांना दाखवलं बघा माझी आई रांगेत उभी राहिली. तर लोकांना काय कळत नाही का तुमच्या आईला रांगेत कशाला उभं राहायला लागतं? तुम्ही आईसोबत राहिला नाही, एकुलती एक आई होती, आईसोबत शेवटपर्यंत राहिले नाही. बायको केली, त्या बायकोला तर तुम्ही काही महिन्यात सोडून दिलं, त्याच्यानंतर तिच्याकडे पाहिलं नाही, तिच्यासमोर तुम्ही तिला एवढं पोलिसांनी घेरलेलं आहे की ती कुठेच काही बोलू शकत नाही. अरे हे तुम्ही केलेलं आहे बायकांसोबत. आणि आज तुम्ही म्हणता मेरी स्वर्गीय माँ को गाली दिया. पहिले तर तुम्ही तुमच्या आईचा अपमान तेव्हा केला होता जेव्हा तुम्ही तुमच्या आईला नॉन बायोलॉजी, तुम्ही हे म्हटले होते स्वतःला की मैं नॉन बायोलॉजिकल हूँ. जेव्हा तुम्ही नॉन बायोलॉजिकल म्हणतात तेव्हाच तुम्ही तुमच्या आईने नऊ महिने तुमच्या जन्मासाठी सोसलेल्या कळा, जन्मल्यानंतर तुम तुम्हाला केलेलं पालनपोषण आणि त्याच्यानंतर माहीत नाही काय काय त्रास दिला असेल ते सगळं सहन केलं, त्या बाईचा अपमान तुम्ही तेव्हा केला. हे सांगून की मी नॉन बायोलॉजिकल आहे, मला तर कोणी जन्मच नाही दिला, मेरे को तो परमेश्वर ने परमात्मा ने ही भेजा है. अशा प्रकारे तुमचे रेकॉर्ड्स आहेत. आणि अजून हे बघा, माझ्याकडे तर ही लिस्ट आहे, याच्यामध्ये आहे बलात्काराचे केसेस असलेले भारत भाजपचे लोक. सगळ्यात फेमस ब्रिजभूषण शरण सिंह खासदार, खेळाडूंचं यौन शोषण, त्या पोरी बिचाऱ्या चार महिने त्या रस्त्यावर आंदोलन करत होत्या. कुलदीप सेंगर माजी आमदार, उन्नाव रेप केसमध्ये हे आहे. साक्षी महाराज खासदार, सेंगरचा समर्थक, पाठीराखा आणि बलात्काराचा आरोप आहे. एम जे अकबर माजी मंत्री, यौन शोषण. महेश नेगी आमदार, बलात्काराचा आरोप. निहाल चांद खासदार, बलात्काराचा आरोप. संदीप सिंग मंत्री हरियाणा, यौन शोषण. लिस्ट खूप मोठी आहे, टाकून देईल मी, तुम्ही पाहून घ्या. आणि हे बघा, हे यांचे हे आहेत यांचा काय म्हणूया रेकॉर्ड, हा यांचा रेकॉर्ड राहिलेला आहे. आणि त्या स्टेजवर कोणीतरी थुकरट फालतू माणूस जातो, शिव्या काय देतो, त्याच्यावर कारवाई होते ना. असं आहे का कारवाई नाही होत? कारवाई सुरू आहे. कशावरून पण राज्य बंद करायचं? अरे त्या बिहारमध्ये एवढी गरिबी वाढलेली आहे, एवढं सगळं आहे, शाळा तुम्ही बंद करताय, तुम्ही त्याच्यावर कोणी त्याच्यामुळे कोणी बंद नाही पडू शकत. तुम्ही सर उलट लोकांना त्रास देतात. आणि हे पोस्टर जर पाहिलं तर हसू येत आहे, माणसांच्या हातात दिले मैं भी माँ हूँ. अरे काय येडे झाले का? माणसांच्या हातात मैं भी माँ हूँ, कोणाची मा कोणाला जन्म दिला या माणसांनी, पोटातून काढले? अरे मूर्खपणा करणं बंद करा. आणि जनतेला जे अजूनही भाजपचे समर्थक आहे, अरे ते तुमच्या मेंदूला दोन वर्षाच्या बाळासारखं समजतात. ते लहान लेकराला दोन वर्षाच्या बाळाला जर का तुम्ही काय दिलं ते घेतं की नाही तसं.
तुमच्या मेंदूचं डिव्हॅल्युएशन करणारे लोक आहेत हे. लवकर सुधरा आणि बाहेर या त्यांच्या ह्याच्यातून. हे देशाला कुठे नेत आहेत, ज्यांचा हेतूच चांगला नाही आहे, हे देशाला कुठे नेणार आहेत? लवकर सुधरून घ्या. थांबते. Thank you so much. अजून काही रेकॉर्ड्स असेल तुमच्या जवळच्या लोकांचे असतील तर तेही सांगा. मी हे बिलकुल म्हणत नाही की असे लोक भाजपमध्येच आहेत, ते बाकीच्या पक्षांमध्येही असेल, त्या पक्षांनी त्या त्या वेळेला त्यांच्यावर ॲक्शन घेतलेली आहे. ह्याच फक्त एकमेव असा पक्ष आहे की ॲक्शन घेताना दिसत नाही आणि हाच एकमेव असा पक्ष आहे की ज्यांचं म्हणजे काय म्हणूया, लिस्ट एवढी मोठी आहे, एवढी मोठी आणि घाणेरडं हे सगळं आहे, असं मला कुठल्याही पक्षाचं दिसलं नाही. दिसत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. थांबते. Thank you so much.